आता आपण बघूयात की नेमकं पुढच्या टप्प्यामध्ये की जानेवारी महिन्यामध्ये किंवा नवीन वर्षामध्ये सोयाबीन बाजारात काय घडामोडी घडू शकतात. आता यासाठी आपल्याला प्रामुख्यानं एक बघावं लागेल, ते म्हणजे उत्पादन. यंदाचं उत्पादन कमी झालेलं आहे. उत्पादन कमी असल्यामुळं पुरवठा कमी आहे, कारण गेल्या वर्षीचा जो शिल्लक साठा होता तो देखील कमी होता. महाराष्ट्रामध्ये हमीभावानं खरेदी सुरू झाली, तिकडं मध्य प्रदेशामध्ये जास्तीत जास्त सोयाबीन हे भावांतर योजनेतून विकलं जात आहे. त्यामुळं खुल्या बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा पुरवठा कमी आहे. प्रक्रिया प्लांटनं खरेदीसाठी गाळपासाठी सोयाबीन कमी मिळत आहे. त्यामुळं हळूहळू सोयाबीनच्या दरामध्ये सुधारणा दिसून येते. याआधी देखील आपण आढावा घेतला होता की जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला सोयाबीनच्या दरामध्ये चांगली सुधारणा दिसू शकते. आता सध्या बाजारामधला जो पुरवठा आहे किंवा आवक आहे ती सरासरीपेक्षा कमी आहे, कारण जास्तीत जास्त सोयाबीन आता हमीभावाकडे जात आहे. शेतकऱ्यांनी ज्या मालाची गुणवत्ता कमी होती तो माल आधी विकून टाकला. बहुतांश शेतकऱ्यांनी असा माल विकून टाकला आहे. मोजक्या शेतकऱ्यांकडे असा माल शिल्लक आहे. सध्या जो माल शिल्लक आहे तो जास्तीत जास्त हमीभावानंच जाईल अशी दाट शक्यता आहे आणि त्यामुळेच खुल्या बाजारामध्ये आपल्याला दरात सुधारणा दिसून येते आहे.